Lagnanatar hoielach prem या मालिकेच्या आजच्या नवीन प्रोमोमध्ये खूपच सुंदर असे अपडेट समोर आलेले आहेत. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की टॅटूवरून खूपच दिवस झाले या दोघांचा राडा सुरू असतो. ती म्हणत असते सर्वांसमोर आपलं प्रेम सांगूयात म्हणून, पण सगळे गिफ्ट्स कुठे गेले? त्यावर जीवा म्हणत असतो मी ते जाळून टाकले. सर्व गिफ्ट जाळून टाकलेस, पण ह्या टॅटूचं काय करणार आहेस? तो टॅटू तर आहेस ना, मी आत्ताच्या आत्ता सर्वांनाच दाखवणार आहे. तेव्हा जीवा म्हणत असतो हे बघ नाही, आणि चुकूनच आता काव्याचा हात त्याच्या वॉचला लागत असतो, त्यामुळे ती वॉच वाजायला सुरुवात झालेली असते. तिकडे सेम नंदिनीला सुद्धा तो आवाज जात असतो. इकडे मात्र आता नंदिनीला आवाज गेल्यानंतर जीवा काय झाले जीवाला असं म्हणूनच ती बाल्कनीमध्ये येऊन पाहत असते. तर जीवा आगीजवळ असतो आणि तिला तेव्हा आठवतं की मानिनीने तिला सांगितलेलं होतं की काही जरी झालं तरीसुद्धा जीवाला आगीपासून दूर ठेव म्हणून. मग जीवा इथे काय करत आहे म्हणूनच नंदिनी धावत असते. तर पार्थ स्टोरूममध्ये गेलेला असतो आणि ते एक सुटकेस असते, तर तिला लॉक असतं आणि ही त्याची सुटकेस असते, पण ही एवढी जड काय, यामध्ये कोणी काय भरलंय असं म्हणूनच तो ती सुटकेस उघडण्याचा प्रयत्न सुरू करत असतो. तर इकडे मात्र आता काव्या बोलत असते, नाही मी काही जरी झालं तरीसुद्धा हे सगळं काही त्या सगळ्यांना सांगणार आहे. तू गिफ्ट जाळलेत पण ह्या टॅटूचं काय होणार आहे ते मी पाहणार आहे. आता बघ चल, मी सगळ्यांना सगळं सांगते. इकडे मात्र नंदिनी जीवा जीवा करून खाली ओरडत येत असते. तर पार्थ ती सुटकेस उघडण्याचा प्रयत्न करत असतो. त्याला नंबर लॉक असल्या कारणाने त्याला थोडासा उघडायला वेळ जातो. त्यावर आता जीवा म्हणत असतो हा टॅटू ना तू बघ आता मी हा टॅटू कसा मिटवतो असं म्हणूनच आगीत असलेलं एक जळतं लाकूड घेतो आणि तो ते जळतं लाकूडच टॅटूवर लावून ते पूर्णतः त्याचा जो काही टॅटूचा निशाण आहे तो पूर्ण तो मिटवत असतो आणि जोरातच ओरडत असतो. तेव्हा मात्र नंदिनी धावत आलेली असते. जीवा काव्यासुद्धा म्हणत असते जीवा, ह्या दोघींच्या आवाजाने सुद्धा आता पार्थ तसंच ती सुटकेस उघडलेली असते पण धावत खाली येत असतो. जीवाला काय झालंय काव्या, काय झालंय, जा लवकर फर्स्ट एड बॉक्स घेऊन ये. त्यामुळे काव्या धावतच जाते आणि फर्स्ट एड बॉक्स घेते आणि त्याचबरोबर जीवा असा खाली धर्तीवर कोसळलेला असतो. पार्थसुद्धा तिथे आलेला असतो. जीवा तुम्ही हे काय केलंय, का तुम्ही तो टॅटू जाळला, का असं केलंय? तेव्हा आता जीवा म्हणत असतो मी तोल घसरलो आणि तोल घसरल्यामुळे मी खाली पडलो. सांग काव्या, तू काही बोललीस का, तुझ्यामुळे काही जीवाने केलंय का? तेव्हा आता जीवा त्या क्षणी सुद्धा म्हणत असतो जीव काव्याचा काय संबंध आहे ह्या सगळ्या गोष्टींची, थोडी ना तिच्या नावाचा टॅटू होता. आता मात्र इकडे नंदिनीने मानिनीने रात्री 12 वाजता त्याला विश करण्यासाठी फोन केलेला असतो, पण तो काव्याने फोन उचलल्यावर सगळं काही या लोकांना समजलेलं असतं. तर आता पुढील भाग खूपच जास्त रंजक असणार आहे प्रेक्षकांनो, कारण मानिनी मात्र आता नंदिनीवर चिडलेली असते. तिचं असं म्हणणं असतं की तुला मी जीवाला आगीजवळ जाऊ देऊ नकोस असं हे सगळं काही सांगितलेलं होतं, मग तरीसुद्धा का ऐकलं नाहीयेस? आता जोपर्यंत जीवा शुद्धीवर येत नाही तोपर्यंत तू त्याच्या जवळसुद्धा जायचं नाही आहेस. आणि तेव्हा आता नंदिनी म्हणत असते, मी अगदीच डोळ्यात तेल घालून त्यांच्यावर पाळत ठेवून होते, पण कधी ते अगदी जवळ गेले आणि मी तिथे जाईपर्यंत हे सगळं काही झालेलं आहे. ह्या सर्व गोष्टी ती तिला सांगत असते, पण मानिनी मात्र काहीच ऐकून घेत नसते. नाही, तू अजिबात जीवाच्या जवळ जायचं नाही आहेस, तुझ्यामुळे त्याची ही अवस्था झालेली आहे. आता जोपर्यंत तो स्वतः शुद्धीवर येत नाही आणि या सगळ्या गोष्टीमध्ये तुझी चूक आहे की नाही हे तो सांगत नाही तोपर्यंत तू त्याच्यापासून चार हात लांबच राहायचं. असं म्हणूनच मानिनी आता मुलाच्या काळजीपोटी इथे नंदिनीच्या तोंडावरच दरवाजा बंद करत असते आणि तिला जीवाजवळ न येण्यासाठी सांगत असते. आता मात्र प्रेक्षकांनो, जी काही शेवटची प्रेमाची निशाणी होती ती सुद्धा आता इथे जीवाने मिटवलेली असते. आणि त्याचसोबत आता मात्र इथे काव्या काय करेल, कशा पद्धतीने आता नंदिनी मानिनीला माफ करेल आणि जीवा आता काव्यासोबत कसा वागेल, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला पुढील काही भागामध्ये जाणून घ्यायची आहेत. मानिनीचं हे वागणं चूक की बरोबर आहे हे तिला कोण ठणकावून सांगेल हे सुद्धा पाहणं खूपच जास्त रोमांचक असं असणार आहे. तर पाहत रहा Lagnanatar hoielach prem या मालिकेचे असेच छान छान आणि सोबतच लेटेस्ट प्रोमो. भेटूयात नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.